श्री स्वामी समर्थ. निरोगी घरासाठी वास्तुशास्त्र टिप्स. देवघर व वास्तूविषयी काही खास नियम. नमस्कार मित्रांनो, चला तर पाहूया काही वास्तूविषयी खास नियम. एक, घरातील पूजा कक्ष किंवा मंदिराचा वापर देव आणि देवतांच्या पूजेसाठी करा. त्या खोलीचा वापर स्टोरेज किंवा घरातील इतर कोणत्याही गोष्टीसाठी करू नये. दोन, स्वयंपाकघर बांधताना पूर्वेकडे तोंड करून स्वयंपाक करण्यासाठी जागा तयार करा. हे संपूर्ण कुटुंबासाठी भ भरपूर सकारात्मक आणि चांगलं आरोग्य सुनिश्चित करते. तीन, शौचालय आणि स्नानगृह ही अशी ठिकाण आहेत जिथे आपण आपल्या शरीरातील कचरा फेकून देतो. म्हणून शौचालय नेहमी उत्तर पश्चिम दिशेला बांधण्याचा सल्ला दिला जातो. चार, देवघरात दिव्यांची रचना म्हणजे नंददीपाची रचना ही उजव्या हाताला असावी. मधला भाग उघडा असावा. अगरबत्ती सुद्धा आपल्या डाव्या हाताला असावी. पाच, देवपूजा झाल्यानंतर देवाला नैवेद्य अर्पण करावा. असे म्हटले जाते की ज्या घरात दररोज देवाला नैवेद्य अर्पण केला जातो तेथे कधीही कोणत्याही गोष्टीची कमी पडत नाही. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.